नमस्ते, कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आज का नाही मी असा एक तुम्हाला विषय घेऊन आलेले आहे. तुम्ही म्हणाल हे तरी काय रामबाण उपाय आहे. आपल्या सर्वांना कधी ना कधी काहीतरी अडचणी येत असतात. अडचणी अशा येतात, पुढे काय करायचं असं वाटते, पुढची वाटच दिसत नाहीये, आता पुढे काय करायचं. अशा वेळी कोणी नसते आपल्याबरोबर, नातेवाईक नसतात, मित्रमंडळी नसते, कोणी नसते. एवढे मोठे प्रॉब्लेम्स येतात, एवढी अडचण येते, पुढची वाट आपल्याला कळत नाहीये. अशा वेळी आपण काय करायचं हेच मी आज तुम्हाला उपाय सांगणार आहे. हे सांगायच्या आधी मी तुम्हाला एक छोटीशी गोष्ट सांगतेय. एकदा काय झालं, एक माणूस होता, त्याला का नाही आयुष्यात अशा खूप रोजच्या अडचणी खूप आल्या. तसं त्यांना भगवंताला म्हणाला, देवा एवढ्या एवढ्या अडचणी येतात, अडचणीच्या वेळेला माझे नातेवाईक मित्रमंडळी हे सगळे तरी माझी साथ सोडलीच, तू पण माझ्याबरोबर नव्हतास. म्हणतो कित्येक वेळा असं होते का नाही, आपल्याला अडचण आली की आपण म्हणतो देवसुद्धा माझ्याकडे बघेन असं झालेलं आहे. तसं हा पण देवाला म्हणतो, मला एवढ्या अडचणी आल्यात देवा, बाकीचे असू देत, ती माणसं आहेत ते माझा हात सोडला, तू तरी हात सोडायला नको होतास, तू पण माझ्याबरोबर नव्हतास अशा वेळी. तसं देव म्हणतो, नाही, मी तुझ्या बरोबरच होतो, मी कुठे गेलो नव्हतो. I was with you. तुझी पावलं बघ म्हणाला, पावलांकडे बघ, माझी पावलं दिसतात का नाही तुला? तसा भक्त म्हणतो, बघतो तो, तो म्हणतो काय देवा काय बोलतोस, इथे तर दोनच पावलं दिसतात आणि ती पावलं माझी आहेत, तू नव्हतास माझ्याबरोबर, तू कठीण काळात माझ्या बरोबर नव्हतास म्हणतो देवाला. तसं देव म्हणतो, अरे खुळ्या, काय कळते तुला, मी तर तुझ्या बरोबरच होतो, तुला मी खांदेवर घेतलं होतं, ती पावलं दिसतात ती माझी पावलं आहेत, तुझी नाहीये, तुला मी माझे खांदेवर घेऊन चाललेलो होतो. जसा एका बाप आपले मुलाला आपले शोल्डरवर असा खांद्यावर घेऊन चालतो, तसं मी तुला माझे खांद्यावर घेऊन चाललेलो होतो. त्यामुळे मी कायम तुझ्याबरोबर, ह्या परिस्थितीतही मी तुझ्याबरोबरच होतो असं म्हणतो. आपली सगळ्यांची परिस्थिती अशीच आहे बघा. कित्येक वेळेला आपण कठीण प्रसंग आला की देवाला सुद्धा म्हणतो, तू सुद्धा माझ्याकडे बघत नाहीस. नाही, देव आपल्याकडे बघत असतो. मग आपल्याला हे कठीण प्रसंग काय येतात? देव आपल्या बरोबर असतो, आपल्याकडे बघत असतो, आपण म्हणतो ते का असे कठीण प्रसंग येतात? देव आपली परीक्षा घेत असतो. देव आपल्या बरोबर असतो, त्यामुळे आपण बिनधास्तपणे आपल्याला जे काही योग्य वाटते तर काम करत जायचं. बिलकुल इकडे तिकडे का, देव आहे आपल्या बरोबर, मग कशाला घाबरायचं कारण आहे? विचार करायचा, ओके ही ही परिस्थिती आली आहे ना, ठीक आहे, ह्याला योग्य मार्ग काय आहे तो बघायचं आणि जो मार्ग आपल्याला योग्य वाटतो ते वाटेवरनं आपण चालायला लागायचं. मनात तुम्ही नक्की ठेवा, देव आहे माझ्याबरोबर, त्यामुळे मला काही घाबरायचं कारण नाही. हा कायम विचार आपण डोक्यात ठेवायचा आणि देव आपला कधीच हात सोडत नाही. बघा किती कठीण प्रसंग येऊ देत, ते प्रसंगातनं आपण बाहेर पडतो. आता काही लोक म्हणाल, काय हो मॅडम, तुम्हाला देवावर एवढे विश्वास आहेत म्हणून तुम्ही म्हणता, आमचा तर देवावर विश्वासच नाही आहे. मग काय, तुमचा विश्वास असो नसो, देव वडिलांसारखा आहे, तो सगळ्यांचे पाठीमागे असतो. आणि मी आता हा विश्वास म्हणतो का नाही, हा विश्वास देवासाठी नाहीये. हा विश्वास कोणाला उपयोगी पडतो, कोणाला मदत करतो? आपल्याला स्वतःलाच हा विश्वास उपयोगी येतो, मदत करतो. त्यामुळे मला तरी वाटते आपण प्रत्येकानं पुढे काय करू म्हणून अगदी कोलमडून जायची काही गरज नाही. काही बरं वाईट करून घ्यायचं गरज नाही, कोणाला शिव्या शाप द्यायची गरज नाही. काही प्रसंग आले तरी तो देव मुद्दाम आपल्याला ते प्रसंग आणून देतो, आपल्याला कठीणाया आणतो. का? त्याला आपले मुलांना स्ट्रॉंग करायचं आहे, आपल्याला एकदम स्ट्रॉंग बनवायचं आहे त्याला.
म्हणून त्याला आपल्याला ते टेस्ट देतो. आता मुलांना कसं शाळेत परीक्षा असते, टेस्ट असते, प्रत्येक टेस्टमधनं ते पास होत गेले की पुढे पुढे जात असतात. तसंच आयुष्य म्हणणाऱ्या परीक्षेत सुद्धा आपल्याला पुढे जायला आणि आपण फिट व्हायला पाहिजे म्हणून देव आपल्याला ह्या अडचणी देतो. त्या अडचणी नसतात, त्या आयुष्यातल्या परीक्षा असतात. म्हणून माणसं कित्येक वेळा म्हणतात बघा, आयुष्यात कितीतरी परीक्षांना तोंड द्यावं लागते. हो, परीक्षांना तोंड द्यावं लागते, पण लक्षात ठेवा, आपण ह्या परीक्षांना तोंड देत असताना आपल्या बरोबर तो असतो, देव असतो. बाकी कोणी तुमच्याबरोबर असू देत नसू देत, नातेवाईक म्हणा, तुमच्या आजूबाजूचे म्हणा, इवन तुमचे कुटुंबातली मंडळी सुद्धा, पण हा देव कायम आपल्या बरोबर असतो, कायम तो भक्ताबरोबर असतो. त्यामुळे आपल्या सगळ्या अडचणी आपण इझिली पार करून जातो. आणि त्याच्यामुळे काय मला म्हणायचं आहे, कुठलाही काम करताना, कुठलाही निर्णय घेताना घाबरू नका तुम्ही. कुठलाही आपल्याला कित्येक वेळा वाटतंय, अहो मलाही वाटते, मी पण ह्युमन बिईंग आहे, किंवा कित्येक वेळा वाटलेले होतो एकटं जाताना कसं एकटं जायचं, कशालाही एकटं कसं जायचं, कसं होते, काही नाही, सगळं व्यवस्थित होत असते, सगळं योग्य ती काळजी घ्यायची मात्र. त्यामुळे कधीही आपण न बघितलेल्या गावी सुद्धा, आता मी चीफ मॉडरेटर म्हणून मला इंग्लिश ह्याला औरंगाबादला आहे, दहा पंधरा वर्षाची पूर्वीची गोष्ट. पहिल्यांदा मी औरंगाबादला गेले, मला औरंगाबादमध्ये बोर्ड कुठे होतं, एस एस सी बोर्ड तर सुद्धा माहीत नव्हतं. पण बसमध्ये असं बोलताना माझ्याजवळ बसलेली मॅडम म्हणाली, अहो क्रांती चौकातच आहे, मी क्रांती चौकातच उतरणार आहे, मी तुम्हाला दाखवते, असं म्हणाली ती. आणि तिनं बरोबर मला दाखवली. आत गेल्यावर सगळ्या सोयीसुविधा होत्या तिथे, काही प्रश्न नाही. त्यामुळे कुठल्याही गोष्टीसाठी भीती हा प्रकार आपण बिलकुल मनात आणायचा नाही. कशाला आपण भीती बाळगायची गरज आहे का? नाही. का? आपले पाठीशी आहे ना, मी आहे तुझ्या पाठीशी म्हणतो तो, मग कशाला आपण घाबरायचं? त्यामुळे तुमचे मनात जे काम करूया वाटते, जे आपण निर्णय घ्यायचा आहे, फक्त जरा विचार करायचा आहे ते निर्णय योग्य आहेत का नाही हे नीटपणे विचार करायचं आणि ते निर्णय लगेच घेऊन टाकायचे आणि निवांतपणे पुढे जायचं. आणि निवांत असलं की काय होते बघा, सगळ्या गोष्टी बरोबर होत जातात. हेच आपण घाबरलो असलो की होतात का कामं व्यवस्थित? नाहीये. बरोबर व्हायची कामं सुद्धा तुम्हाला येत असली तरी तुमच्या भीतीमुळे सगळं चुकते, विसरून जाता तुम्ही, असं होते. त्यामुळे तुम्ही बोल्ड असलात, हां, तुमच्या मनात कुठल्याही प्रकारची भीती नसली की तुमची सगळी कामं व्यवस्थित होत जातात. त्यामुळे आपण सगळे कायम लक्षात ठेवायचं. ते गोष्टीतले माणसाला कसं देवान सांगितलं, मी होतो ती दोन पावलं कोण म्हणाला देव, ती माझी पावलं आहेत म्हणाला. ते मग भक्ताची पावलं कुठे आहेत? भक्ताला त्यांना खांद्यावर बसवला होता, त्यामुळे फक्त देवाची दोन पावलं एवढीच दिसत होती. त्यामुळे कुठल्याही प्रसंगात देव आपल्या बरोबर असतो, तो आपली पूर्ण आपलं रक्षण करत असतो तो. त्यामुळे आपल्याला कुठल्याही प्रकारची भीती बाळगायची कारण नाही. पुढे काय काय करू म्हणून रडत बसायचं किंवा काही भीती ना घाबरून जायचं बिलकुल गरज नाहीये. त्यामुळे ह्याच्या पुढे कोणी कशालाही घाबरायचं नाहीये. एकच करायचं, देवावर आपण विश्वास ठेवायचा. अच्छा, have a good day.